दरम्यान एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. डोंबिवलीमध्ये एनआयएची टीम दाखल झाली आहे. दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या तिघांच्या कुटुंबियांशी एनआयए आता त्यांची चौकशी करणार आहे. सूत्रांनी ही माहिती दिली आहे. त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं याचा जबाब नोंदवला जाणार आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. डोंबिवलीमध्ये एनआयएची टीम आता दाखल झाली आहे. अमजद खान आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. अमजद,
मध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीतील तिघांचा मृत्यू झाला आहे आणि या प्रकरणाचा तपास एनआयए कडून सुरू आहे. नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सीचे एक पथक डोंबिवलीत दाखल झालं आहे. या प्रकरणात जे एनआयएची टीम आहे, जे मृत्युमुखी झालेले जे कुटुंब जे लोक आहेत त्यांच्या कुटुंबियांची भेट घेणार. त्या दिवशी जे लोक सोबत होते त्यांचे त्यांची पत्नी किंवा त्यांचा मुलगा यांच्याची विचारपूस करणार आणि त्या दिवशी नक्की काय घडलं होतं हे जाणून घ्यायचं आहे एजन्सीला आणि काही लोकांचे जबाब देखील नोंदवणार आहे. यासाठी एनआयएची टीम डोंबिवली दाखल झाली आहे. खात्रीलायक सूत्रांनी ही माहिती दिली आहे. सौरभ,
अमजद, आपण बघतोय ही डोंबिवली टीम दाखल झाली. आता नेमका कधीपर्यंत त्यांची चौकशी पूर्ण होणार आहे, नेमकी कधी भेट होणार आहे या कुटुंबियांशी?
एनआयएची टीम डोंबिवलीतील विष्णुनगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली आहे. आता सध्या या तिघांच्या घरी टीम जाणार आहे आणि एक एका नंतर एक तिघां जे कुटुंब आहे त्यांच्याशी बोलणार आहे, त्यांचे जबाब नोंदवणार आहे. एक ते दीड तासाचा वेळ या काला वेळ लागणार आहे. सध्या टीम डोंबिवली दाखल झाली आहे आणि पुढची प्रक्रिया त्यांनी सुरू केली आहे.
निश्चितच अमजद, धन्यवाद आपण दिल्या सविस्तर अपडेटसाठी. दरम्यान आपण बघतोय मोने, लेले आणि जोशी कुटुंबियांची आज आता चौकशी होणार आहे आणि त्यासाठी डोंबिवलीत एनआयएची टीम देखील दाखल झाली आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी.